Uddhav Thackerayजींनी किती जाहीरनामे दिले आणि किती आता तोंडाच्या वाफा फेकल्या, किती टीका टिप्पणी केली, जहरी टीका केली, तरी आता जनता विचारणार नाही, जनता त्यांच्याकडे लक्ष देणार नाही, जनता त्यांना मतदान करणार नाही. नागरिक हे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींच्या विकसित महाराष्ट्राकरता मतदान करतील, एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातल्या शिवसेनेला मतदान करतील आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा संकल्प विकसित मुंबईचा पूर्ण करण्याकरता देवेंद्रजी एकनाथजींना जनता पहिली पसंत मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रात देईल.
काल रवींद्र
भाजपचं आरोपपत्र येईल काय?
नाही, भाजपचं आरोपपत्र वगैरे तर ठरवू, पण मुख्यतः आता जे भावनिक आव्हान केलं जातं, ही निवडणूक आता भावनिक राहणार नाही, ही निवडणूक मात्र विकासावर राहील. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी सुद्धा आपल्या प्रत्येक भाषणामध्ये विकासावरच चर्चा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कुणावर टीका टिप्पणी करणे आम्ही हा विचार केला नाही आणि आम्ही ठरवलं आहे कुठल्याही पक्षावर कुठल्याही नेत्यावर टीका न करता भारतीय जनता पार्टी आणि आमचं सरकार काय करणार आहे यावरच आम्ही जास्त जोर देणार आहे.
काल रवींद्र चव्हाण यांनी असं म्हटलं की अजितदादांना सोबत घेताना मी मुख्यमंत्र्यांना म्हणजे देवेंद्र फडणवीसांना एकदा या बाबतीत विचार करा असा सल्ला दिला होता.
नाही, त्यांनी देवेंद्र येशी काय बोलणं झालं त्यामध्ये मी नव्हतो, पण एक मात्र खरं आहे की अजितदादा ज्या पद्धतीने भाजपावर टीका करतात आहे, आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यावर नेत्यावर टीका करतात आहे, आमचं हे ठरलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये किमान तीन नेत्यांनी, देवेंद्रजी असतील, एकनाथजी असतील, अजितदादा असतील, आम्ही समन्वय समितीचे सदस्य आहोत, या समितीच्या सदस्यांनी आणि जे जिल्ह्याचे नेते आहेत, पालकमंत्री आहे, मंत्री आहे, या सर्वांनी कुठल्याही मित्रपक्षाच्या कुठल्याही व्यक्तीवर टीका करायची नाही, भूमिकेवर टीका करायची नाही. त्यांनी त्यांची निवडणूक लढायची, आम्ही आमची लढायची. पण ज्या पद्धतीनं अजितदादा बोलले ते काही मला वाटतं आमच्या चर्चेला धरून नाही, त्यांनी असं बोलायला नको होतं असं मला वाटतं. शेवटी त्यांना सल्ला देण्यापुरता मी मोठा नाही आहे, पण मला असं वाटतं की अजितदादाची भूमिका ही कालची जी होती ती काही समन्वय समितीच्या एकंदरीत भूमिकेच्या त्या ठिकाणी विरोधी होती.